नमस्कार, तुम्ही पाहत आहात पुणे फास्ट ट्वेंटी फोर न्यूज आणि आता बातमी आहे खेड शिवापूर परिसरात झालेल्या जोरदार अवकाळी पावसाची. खेड शिवापूर परिसरात मंगळवारी सायंकाळी सुमारे एक तास जोरदार अवकाळी पाऊस झाला. या जोरदार अवकाळी पावसाने सुमारे एक तासभर खेड शिवापूर परिसराला झोडपून काढले. या अवकाळी पावसाने पुणे सातारा रस्त्यावरील वेळू फाटा येथील सेवा रस्त्याला अक्षरशः ओढ्याचे स्वरूप आले होते. मंगळवारी सकाळपासूनच वातावरणामध्ये कमालीचा उकाडा होता. उकाड्याने काहिली होत होती. त्यातच सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. या पावसाने कांदा उत्पादक शेतकरी, आंबा उत्पादक शेतकरी आणि वीटभट्टी चालकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. वार वादळ वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने या भागातील सेवा रस्त्यांवर, पुणे सातारा रस्त्यावरील सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचले होते आणि या रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून वाट काढताना नागरिक आणि वाहन चालकांची तारांबळ उडलेली दिसत होती. अचानक आलेल्या पावसाने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान केलेले आहे. असे असले तरी उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना या पावसाने काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे.